श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला कोकणातील पारंपरिक पदार्थ पातोळ्या कसं बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये चमचाभर तूप गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये ओलं खोबरं आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून घ्या. हे बघा, हे छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पूड, अर्धा एक छोटा चमचा जायफळ आणि थोडे काजूगर हे घालून परतवून घ्यायचं. हे बघा, एक वाटी पीठ घेतलं आहे मी आता. सा पीठ भागवून घेण्यासाठी त्यामध्ये कढईमध्ये पाणी घेतले अर्धा ग्लास, त्यामध्ये मीठ घातले चवीनुसार आणि एक छोटा चमचा तेल, त्यामध्ये पीठ घालायचं. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. आता ही हळदीची पानं असतात, ही पानं आहेत, त्यांना मी तेल लावून हे पिठाचा गोळा त्यावर व्यवस्थित ठेवलेला आहे. त्यामध्ये मी सारण भरलं आहे. आता हे फोल्ड करून घ्यायचे. हे सर्व बनवत असताना तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, हे छान वाफवून घ्यायचे, त्यावर तूप घालून छानपैकी सर्व करायचे.